सांगली जिल्ह्याच्या लोकसभा ही जागा शिवसेनेने घेतली आणि काँग्रेसला उमेदवारी दिली नाही. एकेकाळी वसंतदादांच्या काळामध्ये काँग्रेसच महाराष्ट्रातल्या प्रत्येक उमेदवार ह्या सांगलीच्या वसंतदादांच्या कार्यालयातून ठरायच्या. कुणाला लोकसभा द्यायची, कुणाला विधानसभा द्यायची, कुणाला विधान परिषदेवर घ्यायचं, कुणाला राज्यसभेवर पाठवायचं, हे सगळे निर्णय वसंतदादा एकेकाळी काँग्रेसच्या पक्ष कार्यालयातून घ्यायचे. मात्र भारत स्वातंत्र्यानंतर दोन हजार चोवीस पर्यंत एकदाही सांगली जिल्ह्याला शिवसेनेचा कधीही खासदार झाला नाही, कधीही शिवसेनेचा खासदार निवडून आला नाही. आणि मग अशातच उद्धव ठाकरेंचा अट्टहास का आणि कोणासाठी आणि कशासाठी? काँग्रेसला संपवायचं आहे का, काँग्रेसला विरोध करायचा आहे का, का काँग्रेसची जिरवायची आहे? महायुतीमध्ये नक्की चाललंय काय? उद्धव ठाकरेंच्या नक्की मनात तरी आहे काय? हा प्रश्न सांगली जिल्हा वासीय करतात. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना सांगली जिल्ह्यामध्ये विविध आपत्ती आल्या, विविध आपत्तीमध्ये त्यांनी काही गाठीभेटी दिल्या नाहीत. मात्र एका सांगली दौऱ्याला वसंतदादांच्या समाधीला दर्शन घेताना त्यांनी असे उद्गार काढले की वसंतदादांचे आमच्यावर उपकार आहेत, बाळासाहेबांची आणि वसंतदादांची मैत्री होती. ही मैत्री एवढी घट्ट असताना मग उद्धव ठाकरे साहेब तुम्ही वसंतदादांच्या नातवाला का डावलता? आज विशाल प्रकाश बापू पाटील म्हणजे वसंतदादांचे नातू हे तिसऱ्या टर्ममध्ये निवडणूक लढतात, मग तुम्ही त्यांच्या उमेदवार विरोध का करताय? सांगली जिल्ह्याचे युवा नेते डॉक्टर विश्वजित पतंगराव कदम साहेब हे काँग्रेसला उमेदवार म्हणून जोर धरतात, मात्र शिवसेनेचा अडचण का? मग काँग्रेस पक्षामध्ये उमेदवारी देण्यासाठी अडचण कोण करतंय हा प्रश्न जिल्हावासियांना, मतदारसंघांना पडायला हवा. जर विशाल पाटलांना काँग्रेस पक्षामधून उमेदवारी नाही मिळाली तर सांगली जिल्ह्यातल्या तमाम काँग्रेस प्रेमींनी, वसंतदादा प्रेमींनी मतदारावर बहिष्कार घातला पाहिजे, अशीही अनेकांची चर्चा आहे. मात्र असो, उद्धव ठाकरे साहेब तुमची अडचण काय? तुम्ही महायुती धर्म पाळायचं म्हणता, तुम्ही म्हणता विधानसभा लोकसभा एकत्र लढायची, मग सांगली जिल्ह्याच्या जागेवरच काढलाय. एकेकाळी अशोक चव्हाणांनी सांगली जिल्ह्याचं प्रति प्रतीकदादांचं तिकीट कापलं आणि त्यावेळेला प्रतीकदादा स्वाभिमानी म्हणून उभं राहिले, मात्र भाजपच्या लाटेमध्ये त्यांचा पराभव झाला. झाल्यानंतरही तुम्ही त्यांची जिरवाई बसलाय, नक्कीच चाललंय काय? ज्या सांगली जिल्ह्यानं चार वेळा महाराष्ट्राला मुख्यमंत्री पद दिलं, राजस्थानचं राज्यपाल पद दिलं, साखर कारखानदारी सांगली जिल्ह्यानं प्रगत केली, अनेक इंजिनिअरिंग कॉलेज, वैद्यकीय कॉलेज हे वसंतदादांच्या काळात मान्यता मिळाल्या. जलसिंचनच्या योजना असतील, रस्ते असतील, एस टी असतील, महामंडळ असतील, अनेक महामंडळ स्थापन करण्याचं काम या वसंतदादांनी केलं. त्याच वसंतदादांच्या नातवाला तुम्ही अडवताय, म्हणजे उद्धव साहेब नक्की काय चाललंय? म्हणूनच आज घडीला संजय राऊत साहेब आपण मध्यस्थी करणार आहात की सांगली जिल्ह्याच्या जागेवर अजून डबल खासदार उभा करणार आहे?
एकेकाळी कुठलीही न निवडणूक लढलेले बाळासाहेब ठाकरे साहेब यांनी कधी सांगली जिल्ह्याच्या काँग्रेसच्या खासदारांना विरोध केला नाही, मात्र पाठबळ दिलं. ही एकी होती, हा एकोपा होता. मात्र आज उद्धव ठाकरे साहेबांनी चंद्रहार पाटलांना उमेदवारी देऊन नक्की कुठली महायुती घोषित केली हे डिक्लेअर होत आहे. या राज्यात जे काही सुरू आहे राजकारणामध्ये ते कठीण आहे आणि आज जयंत पाटील साहेबांची भूमिका एवढी शांत काय आणि शांत भूमिका करण्यासाठी आणि कशासाठी आहे हे सांगली जिल्ह्यातल्या विविध मतदारसंघातले मतदार चर्चा करत आहेत. या येणाऱ्या नवीन घडामोडी, वसंतदादा आणि वसंतदादांचं राजकारण या नवीन पटावरती आपण पाहणार आहोत. या चॅनल लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.